समोरच्याच्या मनाची काळजी तुम्ही तुमच्या मनापेक्षा जास्त घेता याची जाणीव म्हणजेच मैत्री. कोणीतरी एकदा विचारलं, मित्र आपला कसा असावा? मी म्हणलो, आरशासारखा प्रामाणिक, गुण दोष दोन्ही पण दाखवणारा. आपली मैत्री एक फूल आहे ज्याला मी तोडू शकत नाही आणि सोडूही शकत नाही, कारण तोडले तर सुकून जाईन आणि सोडले तर कोणी दुसरा घेऊन जाईल. मैत्री नेहमी वेळाबरोबर करावी, कारण अडचणीच्या वेळी शहाणे नेहमी माघार घेतात. एकदा राधाने कृष्णाला विचारले, मैत्रीचा काय फायदा आहे? कृष्ण हसून म्हणाला, जिथे फायदा असतो तिथे मैत्री कधीच नसते. शब्दापेक्षा सोबतीचं सामर्थ्य जास्त असते, म्हणून मैत्रीचे खरे समाधान खांद्यावरच्या हातात असते. मनातलं ओझं कमी करण्याचं हक्काचं एकच ठिकाण मैत्री. आमची मैत्री पण अशी आहे, तुझं माझं जमेना आणि तुझ्या विना करमेना. फ्रेंडशिप हे एक खूप चांगली रिस्पॉन्सिबिलिटी आहे, जे आपल्याला टेन्शन नाही, हॅपीनेस देते. मैत्री हसवणारी असावी, मैत्री चिडवणारी असावी, प्रत्येक क्षणाचा आनंद घेणारी असावी. एक वेळेस ती भांडणारी असावी, पण कधीच बदलणारी नसावी. चुका होतील आमच्या मैत्रीत, पण विश्वासघात कधीच होणार नाही. वय कितीही हो, शेवटच्या श्वासापर्यंत खोडकरपणा जिवंत ठेवणारं नातं एकच असतं, ते म्हणजे मैत्री. लाईफ आनंदात जगायला शिकवते ती म्हणजे मैत्री. काही म्हणा, आपला बेस्ट फ्रेंडला त्रास देऊन त्याचं डोकं फिरवण्यात एक वेगळीच मज्जा असते. चांगल्या काळात हात धरणे म्हणजे मैत्री नव्हे, वाईट काळात देखील हात न सोडणे म्हणजे मैत्री. एक दिवस देव म्हणाला, किती ह्या मैत्रिणी तुझ्या, यात तू स्वतःला हरवशील. मी म्हटले, भेट तर एकदा येऊन ह्यांना, तू पुन्हा वर जाणं विसरशील. देव माझा सांगून गेला, पोटापुरतेच कमव, जीवाभावाचे मित्र मात्र खूप सारे जमव. मनातलं ओझं कमी करण्याचं हक्काचं एकच ठिकाण मैत्री. अनोळखी अनोळखी म्हणत असताना अचानक एकमेकांची सवय होऊन जाणं म्हणजे मैत्री. खरे मित्र कधीच दूर जात नाही, जरी ते रोज बोलत नसले तरी. गुण जुळले की लग्न होतात आणि दोष जुळले की मैत्री. देव ज्यांना रक्ताच्या नात्यात जोडायला विसरतो त्यांनाच मित्र म्हणून पाठवतो. रक्ताची नाती जन्माने मिळतात, मानलेली नाती मनाने जुळतात, पण नाती नसतानाही जी बंध जुळतात त्या रेशमी बंधांना मैत्री म्हणतात. जेव्हा कोणी हात आणि साथ दोन्ही सोडून देतं तेव्हा बोट पकडून रस्ता दाखवणारी व्यक्ती म्हणजे मैत्री. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.